ॐ नमः पार्वती पतये, हर हर महादेव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सूत महर्षी सांगायला लागले, भगवान शंकराचा परिवार पूर्ण झालेला होता, म्हणजे गणेश आहेत, कार्तिक स्वामी आहेत, सगळेजण आहेत. आणि आता दोघंही मोठे झाले, कार्तिक स्वामी आणि भगवान गणेश. मग मोठं झाल्यानंतर आता मुलांच्या मनामध्ये विचार येतात की आता लवकर दोनाचे चार हात व्हावे. आई वडिलांना वाटतच असतं, पण त्याच्या आधी या दोघांनाही वाटायला लागलं की दोनाचे चार हात व्हावेत. मग वर्णन केलंय फार गोड. गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी माता पित्यांकडे गेले, शंकर पार्वतीकडे नमस्कार केला. आणि मग नमस्कार केल्यानंतर गणेश बोलायला लागले, आई तू काम करून फार थकतेस, तुला कोणीतरी मदतीला हवंय असं आम्हाला दोघांनाही वाटतंय. मग मदतीला हवंय, मग आहेत ना म्हणे माझ्या सख्या आहेत, जया विजया नावाच्या माझ्या सख्या आहेत. म्हणजे सख्या नको, हक्काचा माणूस कोणीतरी पाहिजे. पार्वती मातेनं विचारलं म्हणजे काय? तेव्हा गणपती बाप्पानं सांगितलं, नाही तसं आमचं दोघांचंही वय झालंय, म्हणून लग्न आमचं करायला काही हरकत नाही, असं गणपती बाप्पा बोलायला लागले. पार्वती मातेनं भगवान शंकराकडे पाहिलं आणि स्मित हास्य केलं. मग सांगितलं, ज्येष्ठाचा विवाह आधी होतो, मग कनिष्ठाचा होतो, कार्तिक स्वामींचा आधी केला पाहिजे. गणपती बाप्पा लीलाधारी, त्यांनी सांगितलं नाही नाही, आधी माझंच लग्न झालं पाहिजे म्हणे. ज्येष्ठ कनिष्ठ लीलाच करायची, म्हणे माझं लग्न आधी झालं पाहिजे. म्हणे तुझं का आधी? म्हणे आई जरा माझ्याकडे बघ तरी, माझं पोट मोठं आहे, मी असा दिसतो धष्टपुष्ट, जास्त लग्नाला उशीर झाला तर मला बायको कोण देईल म्हणे, नवरी कोण देईल, म्हणून माझं लग्न आधी कर. मग माता पार्वती हसली, कार्तिक स्वामी बोलायला लागले, कनिष्ठाचा विवाह नंतर होतो, ज्येष्ठाचा विवाह आधी होतो, म्हणून माझं लग्न आधी झालं पाहिजे. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितलं, असं भांडू नका, आम्ही दोघांचाही विवाह करणार आहोत, पण नियमानं होऊ दे सगळं. तेव्हा गणपती बाप्पांना सांगितलं, बाबा आमच्या दोघांमध्ये जो विशेष असेल त्यांचं तुम्ही लग्न पहिल्यांदा लावा. तेव्हा भगवान शंकर काय सांगतात बघा, समौ द्वावपि सत्पुत्रौ, आमच्यासाठी तुम्ही दोघं सम आहात म्हणजे सारखे आहात.
सत्पुत्र आहात म्हणजे चांगले पुत्र आहात. विशेषो नात्र लभ्यते, कुणीही आमच्यासाठी विशेष नाहीये किंवा कुणी कुणी आमच्यासाठी सामान्य नाहीये, दोघं आमच्यासाठी तुम्ही सारखे आहात. म्हणून आता कोणाचं लग्न पहिल्यांदा करावं हा प्रश्न उपस्थित होतो. त्याकरता मी एक युक्ती केलेली आहे. म्हणे काय युक्ती केलेली आहे? तस्मात पणः, मी एक पण घेतलेला आहे किंवा एक स्पर्धा ठेवलेली आहे. कोणती स्पर्धा? यश्चैव पृथ्वीं सर्वा क्रांतापूर्वमुपाव्रजेत. जो कोणी पृथ्वीची प्रदक्षिणा सगळ्यात पहिल्यांदा करून येईल त्याचा विवाह पहिला होईल, असा मी पण केलेला आहे. म्हणून तस्यैव प्रथमं कार्यो विवाह शुभ लक्षणः, त्याचा पहिल्यांदा विवाह होईल, शुभ विवाह होईल. आता कार्तिक स्वामींनी हे ऐकलं आणि कार्तिक स्वामींना इतका आनंद झाला, म्हणजे जिंकणार तर आपणच, त्यात काही संशय नाही. कारण आपलं वाहन काय? मोर, आणि यांचं उंदीर. तो उंदीर एवढासा, त्याच्यावर हे एवढे बसणार, कधी ती पृथ्वी प्रदक्षिणा होणार, त्यापेक्षा जिंकणार आपणच. नुसतं भगवान शंकरांनी सांगितलं की जो पृथ्वी प्रदक्षिणा करून पहिल्यांदा येईल त्याचा विवाह पहिल्यांदा होईल. एवढं ऐकल्याबरोबर कार्तिक स्वामींनी मागचा पुढचा विचारच केला नाही, मोर घेतला आणि लगेच निघाले, गेले. पण गणपती बाप्पांनी तसं नाही केलं. फार सुंदर वर्णन केलंय. गणनाथश्च तत्रैव संस्थितो बुद्धिसत्तमः. शिवपुराणकार म्हणतात गणपती बाप्पा कसे आहेत? बुद्धिसत्तम आहेत. त्यांनी विचार केला केवळ लग्नासाठी आपले पिता पृथ्वी प्रदक्षिणा करायला नाही सांगणार, याच्या माग काहीतरी लीला असली पाहिजे आपल्या भगवंताची, आपल्या पित्याची. म्हणून त्यांनी काय केलं, गणपती बाप्पांनी तिथंच थांबणं केलं. सुबुद्ध्या संविचार येती, या गोष्टीचा विचार करायला सुरुवात केली. पृथ्वी प्रदक्षिणा करावी का न करावी, करावी तर कशी करावी? आपले भाऊ तर मोठे, वडील बंधू तर गेलेले आहेत पृथ्वी प्रदक्षिणा करायला, त्यांची बरोबरी करून आपण मागं निघालो तर आपण त्यांची बरोबरी करू शकणार नाही. त्यांचं वाहन मोर आहे आणि आपलं उंदीर आहे, त्याला बिचाऱ्याला चालता येत नाही अशी त्याची अवस्था आहे, कारण माझं वजन जास्त आहे, मग मी काय करावं असा विचार करायला लागले. ज्येष्ठाचा भाव लक्षात घेतलाय. आपले पिता सगळ्या जगाचे मालक आहे, केवळ विवाहासाठी पृथ्वी प्रदक्षिणेसारखं काम आपल्याला ते सांगणार नाही, याकरता त्यांचा भाव आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणून विचार सुरू झाला. आणि मग विचार सुरू झाल्यानंतर गणपती बाप्पांनी सांगितलं, आई बाबा, मला तुमच्या दोघांची पूजा करायची आहे म्हणे, आणि ती पूजा तेवढी करायची माझी इच्छा आहे, म्हणून तुम्ही एका आसनावर येऊन बसावं. आता विद्यादाता आहेत, बुद्धिसत्तम आहेत. आई वडिलांना वाटलं पृथ्वी प्रदक्षिणेला जायचं सोडून पूजा कशाला करतोय हा. मातेनं विचारलं, बाळ अरे प्रदक्षिणेला जायचंय ना तुला? म्हणे आई थोडं थांबा म्हणे, सगळं होईल, प्रदक्षिणा एकदा नाही बऱ्याच वेळा होईल, काळजी करू नका तुम्ही, तुम्ही फक्त बसा. तुमचा भाव मी जाणलेला आहे म्हणे, तुमचा भाव माझ्या लक्षात आलाय म्हणून मी योग्य ते करणार आहे. वेदशास्त्र पुराणेषु बालकस्य यथोदितं त्वया कृतं तु तत्सर्वं धर्मस्य परिपालनम. किती गोड वर्णन आहे शास्त्रामध्ये. बाळ, तू धर्मशास्त्राला अनुसरून असंच वर्तन केलेलं आहेस, म्हणून आम्ही दोघंही असं जाहीर करतो की पृथ्वी प्रदक्षिणा नव्हे, अनंत ब्रह्मांडाची प्रदक्षिणा तू एकदा नाही 7 वेळा केलेली आहेस, म्हणून तुझा प्रथम विवाह केला जाईल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ नमः पार्वती पतये हर हर महादेव.